पॉज संस्थेच्या हेल्पलाईनला कॉल आलेला की एक कासव आधारवाडी जेलजवळ जखमी अवस्थेत पडलेले आहे. त्याला वाचवण्यासाठी पॉज संस्थेचे संस्थापक डॉक्टर निलेश भणगे त्वरित घटनास्थळी धाव घेत त्या कासवाला बचाव करून उपचारासाठी डॉक्टर रायबोले यांच्या क्लिनिकमध्ये आणले. तेथे तिच्या पाठीवर उपचार करण्यात आले. तिला इन्फ्रारेड थेरपी देण्यात आली. नेब्युलायझरही लावण्यात आले आणि कृत्रिम ऑक्सिजनही दिले गेले. अंतर्गत रक्तस्राव थांबण्यासाठी औषधी इंजेक्शनही दिले. त्यानंतर हे कासव कल्याण येथील वन खात्याच्या ताब्यात देण्यात आले. पॉज ही ठाणे जिल्ह्यातील सर्वात जुनी रजिस्टर्ड संस्था असून गेली पंचवीस वर्षे अविरतपणे वन्यजीव पुनर्वसन करीत आहे. दरवर्षी शेकडो सरपटणारे वन्यजीव, प्राणी आणि पक्षी निसर्गात पुनर्वसन करीत आहे. भारतीय स्पॉटशेल कासव म्हणजे मराठीमध्ये भारतीय मृदू कवचाचे कासव आणि गंगा स्पॉटशेल कासव हे एक गोड्या पाण्यातील कासवाचे प्रकार आहे, जे प्रामुख्याने भारत, पाकिस्तान, बांगलादेश, म्यानमार आणि थायलंडमध्ये आढळते. अधिक माहिती. वैज्ञानिक नाव निल्सोनिया गँगेटिया. आढळ हे कासव गंगा, सिंधू आणि महानदी यांसारख्या नद्यांमध्ये आढळते. आकार मोठे कासव असून त्यांची लांबी साठ सेंटीमीटरपर्यंत वाढू शकते आणि वजन पन्नास किलोपर्यंत असू शकते. कवच त्याचे कवच मऊ आणि चपटे असते, जे त्वचेने झाकलेले असते. आहार ते मासे, उभयचर, कॅरियन म्हणजेच मेलेले प्राणी आणि जलचर वनस्पती खातात. संरक्षण स्थिती असुरक्षित म्हणून सूचीबद्ध आहे. इतर नावे भारतीय अरुंद डोक्याचे स्पॉटशेल कासव.